नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी महाराष्ट्रातील बा शेतक बत्तीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पाच योजनांचे पैसे जमा होणार आहे. म्हणजे बत्तीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर मग त्या पाच योजना कोणत्या आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कोणत्या योजनांचे किती पैसे जमा होणार आहेत याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आम्ही सर्व तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचत असतो. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया की त्या पाच योजना कोणत्या आहेत की त्या पाच योजनांचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकतीस मार्च पूर्वीच जमा होणार आहे. तर त्यामध्ये पहिली योजना आहे ती म्हणजे ativrishti nuksan bharpai. शेतकरी मित्रांनो, आता सहासष्ट लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव ativrishti nuksan bharpaiसाठी पात्र ठरलेले आहेत किंवा ते शेतकरी बांधव सहासष्ट लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव यासाठी मंजूर झालेले आहेत. आणि जे काही शेतकरी बांधव मंजूर झालेले आहेत किंवा पात्र ठरलेले आहेत तर त्या शेतकरी बांधवांनी केवायसी या केवायसी सुद्धा केलेले आहेत आणि तरी सुद्धा या शेतकरी बांधवांच्या म्हणजे पात्र असून सुद्धा केवायसी केलेली असताना सुद्धा त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही ativrishti nuksan bharpai जी मंजूर झालेली आहे तर ती त्यांच्या खात्यामध्ये अद्यापही जमा झालेली नाही. तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता ही नुकसान भरपाई जमा होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरा जो दुसरी जी योजना आहे ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सहावा हप्ता आहे, ज्याची शेतकरी बांधव नव्वद लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत आहे. तर अशा सर्व अशा सुद्धा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता नमोचा सहावा हप्ता लवकरात लवकर वितरित होणार आहे. त्यानंतर तिसरी आणि महत्त्वाची योजना ती म्हणजे कापूस आणि सोयाबीन anudan. शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहिलेलं आहे पूर परिस्थिती असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, अशा अनेक कारणांमुळे शेती पिकांचं भरपूर मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि यामध्ये मुख्य जी पिके होती ती म्हणजे कापूस आणि सोयाबीन. तर या दोन्ही पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि याचा जो नुकसान भरपाई असते म्हणजे कापूस आणि सोयाबीनसाठी जे anudan भेटतं शेतकरी बांधवांना तर ते anudan मंजूर झालेलं आहे, परंतु मंजूर झालेलं असताना सुद्धा ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापर्यंत पोहोचलेलं नाही. तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या म्हणजे जे शेतकरी बांधव यासाठी पात्र ठरलेले आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर कापूस आणि सोयाबीनचा जो जे anudan मंजूर झालेलं आहे तर ते सुद्धा लवकरात लवकर जमा करण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा सूत्रांकडून भेटत आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पीएम किसानचे थकीत हप्ते म्हणजे पीएम काही शेतकरी बांधवांना पीएम किसानचे हप्ते भेटलेले आहेत, म्हणजे रेग्युलर सोळा हप्त्यांपर्यंत त्यांना हप्ते भेटलेले आहेत, परंतु सतराव्या हप्त्यापासून काही शेतकरी बांधवांच्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झाले, परंतु काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ते रेग्युलर हप्ते जमा झालेले नाहीत.
आणि त्यामध्ये पी एमचा सतरावा हप्ता असेल किंवा पी एमचा अठरावा असेल किंवा पी एमचा एकोणीसवा हप्ता असेल, यातला एकही जरी तुमचा हप्ता हा थकीत राहिलेला असेल तर तो सुद्धा आता पी एम नमोच्या हप्त्यांसोबत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. मित्रांनो, आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की तुम्ही तुमची ई के वाय सी कंप्लीट करा, तुमचा आधार हे बँकेला लिंक आहे की नाही तेही चेक करा. त्याचसोबत तुमचा लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो देखील येस असणं आवश्यक आहे. या तिन्ही गोष्टींपैकी एक जरी गोष्ट तुमची नो असेल तरी सुद्धा तुम्हाला येणारा हप्ता हा तुमच्या खात्यामध्ये येत नाही, कारण आपल्याला ज्या सरकारी योजनांचा लाभ भेटत असतो तर तो डायरेक्ट डी बी टीद्वारे आपल्या खात्यामध्ये येत असतो आणि यासाठी या तीनही ऑप्शन जे आहे तुमचे तर ते येस असणं आवश्यक आहे. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही तुमच्या तीनही गोष्टी येस करून घ्या आणि जर तुम्हाला यामध्ये शंका असेल तर तुम्ही P M Kisan dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन तुमचं स्टेटस चेक करून घ्या. परंतु काही शेतकरी बांधव यामध्ये दुर्लक्ष करतात आणि मग त्याचा परिणाम तुम्हाला जो हप्ता येत असतो पी एमचा किंवा नमो शेतकरीचा तर तो हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होत नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पाचव्या आणि महत्त्वाचं जी, जे योजना आहे ती म्हणजे सततच्या पावसाचं anudan. दोन हजार चोवीस मध्ये मोठ्या प्रमाणावरती पूर परिस्थिती असेल किंवा सततचा पाऊस असेल यामुळे शेती शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती शेतपिकांचं नुकसान झालं. यामध्ये कापूस असेल, सोयाबीन असेल, अन्य पिके आहेत, तर या पिकांचं जे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे तर हे नुकसान भरून काढण्यासाठी सरकारकडून आपल्याला सततचं नुकसान भरपाईचं anudan हे भेटत असतं आणि हे anudan सुद्धा मंजूर झालेलं आहे. याचा जी आर सुद्धा निघालेला आहे, अनुदानाची रक्कम सुद्धा मंजूर करण्यात आलेली आहे, निधी सुद्धा निधीची सुद्धा तरतूद करण्यात आलेली आहे आणि तरी सुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये मात्र या योजनेचे पैसे अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले नाही. आणि मग आता जे काही सर्व शेतकरी बांधव सततच्या अनुदानात सततच्या पावसाचं anudan असेल, त्यानंतर पी एम किसानचे थकीत anudan असेल, त्यानंतर कापूस सोयाबीनचं जे anudan आहे जे की मंजूर झालेलं आहे, त्यानंतर नमोचा सहावा हप्ता असेल आणि ativrishti nuksan bharpai असेल, या पाचही योजनांचे पैसे जे कोणी शेतकरी बांधव यासाठी पात्र आहेत परंतु त्यांच्या खात्यामध्ये ते अद्यापही वर्ग झालेले नाही, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर हे हप्ते वितरित होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना थोडासा यासाठी यापासून दिलासा मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, ही माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतरही शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.